दंडवत प्रणाम. मायबाप हो, जगामध्ये एक भारतच असा देश आहे की जिथं परब्रह्म परमेश्वरानं अवतार धारण केला. इथं रामासारखे अवतार आले, श्रीकृष्ण महाराजासारखे अवतार आले, दत्तात्रय महाराजाचे सारखे अवतार येऊन गेले. त्यामुळंच भारताला भारत माता असं म्हणलेलं आहे. चीन माता कोणी म्हणलं आहे का कधी? नाही. किंवा अमेरिका माता कोणी असं म्हणलं आहे का? नाही. पण भारत असा देश आहे की ज्याला भारत माता म्हणतात. आणि भारत देशामध्ये एक प्रांत आहे महाराष्ट्र. तर ह्या महाराष्ट्र जो प्रांत आहे ती ही संताची भूमी आहे. अनेक संत ह्या महाराष्ट्र भूमीमध्ये होऊन गेले, अनेक संत. मग त्या त्यांची मतं वेगवेगळे असतील, कोणी द्वैती असन, कोणी अद्वैती असन. संत ज्ञानेश्वर माऊली हे अद्वैती होते. संत म्हणजे शंकराचार्य हे अद्वैतीच होते. संत हे जे होते तुकाराम महाराज हे पण अद्वैती होते, पण ते द्वैत आणि अद्वैत असे दोन्ही बी मार्ग चालवायचे. तर असे अनेक संत. तर ह्या संतांचे जे मतं आपण पाहायला पाहिजे, काय म्हणले संत. आणि जर तु तुम्ही वेगळ्या धर्माचे असतात, वेगळ्या संताला मानणारे असतात, पण तरीही प्रत्येक संताचं मत आपण पाहायला पाहिजे. आणि त्या संताचं जे काही आपल्याला पसंत पडन, जे काही तत्त्वज्ञान आपल्याला त्याचं बरं वाटत, ते जरूर आपण अभ्यासायला पाहिजे, आपल्या आचरणात आणायला पाहिजे, असं माझं मत आहे. तर भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये आपेगाव नावाचं गाव आहे, तिथं संत ज्ञानेश्वर माऊलीचा जन्म झाला. तर रुक्मिणी आणि काय रुक्मिणी आणि विठ्ठल असे त्यांच्या आईवडिलाचं नाव होतं. ते चार भावंडं होते, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताबाई. तर त्यांचं जे नाव होते त्या नावातच अध्यात्म होतं. तर निवृत्तीनाथ काय सांगतात? निवृत्ती हे नाव सांगते की बाबा हा जो संसार आहे हा संसार काही खरा नाही, संसार दुःखमूळ आहे, दुःखरूप आहे, पापमूळ आहे आणि अनित्य आहे, असं असं तर सांगतो संसार. आणि त्यामुळं ह्या संसाराची आसक्ती सोडा, संसारामध्ये संसाराच्या नादी लागू नका, संसार हा गारुड्याचा खेळ आहे, असं निवृत्ती हे नाव सांगते. आणि ज्ञानदेव हे नाव सांगते की बाबा नुसतं निव सोडू नका हा संसार, संसार सोडा पण ज्ञान घ्या, ज्ञान घ्या असं ते म्हणते. असं ते न्यू ज्ञान देव हे याप्रमाणे आपल्याला संकेत देतोय. आणि तिसरं नाव आहे सोपान. तर सोपान म्हणजे पायरी पायरीनं जे ज्ञान चढवा असं संकेत देतो तो सोपान नाव. आणि शेवटचं नाव आहे मुक्ती. तर मग ते म्हणे मुक्ती हे नाव आपल्याला असं ना संकेत देतं आहे की जर तुम्ही संसार सोडा, ज्ञान घेतलं, ते संसार आणि ज्ञान म्हणजे कलेकलेनं वाढवलं, पायरी पायरीनं वाढवलं तर तुम्हाला निश्चित मुक्ती भेटू शकते. म्हणजे असं हे त्यांच्या ज्ञानातच अध्यात्म होतं. तर असे हे चार भावंड होते, चारही विद्वान होते. तर त्यापैकी संत ज्ञानेश्वर माऊली त्यांनी पाच ग्रंथ लिहिले. ज्ञा ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी, अभंगगाथा, हरिपाठ, पुन्हा ती चांगदेव पासष्टी आणि अमृतनाभू असे पाच ग्रंथ लिहिले. आणि त्या पाच ग्रंथापैकी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ आहे, ओळबंदी ग्रंथ आहे. आणि त्या ग्रंथामध्ये ते म्हणतात लोकांचं त्यांनी आपल्या समाज जीवनाचं चित्रण केले. तर त्या समाज जीवनाच्या चित्रणामध्ये ते म्हणतात की हे जे लोक कसे येतात, तर आपण पहिली बाळा दिसे म्हणजे लहानपणी हे काय करतात, आईवर प्रेम करतात. हे प्रत्येक माणूस, मग स्त्री असो का पुरुष असो, पहिली बाळ जसे आईबा हेच पिसे, ते सरे मग स्त्री मावशे भोजून टाके. मग अठरा वर्षापर्यंत ते आईवर प्रेम करते आणि तर मग अठरा वर्षाचं झाल्यानंतर मग ते पत्नीवर प्रेम करते. आईचं प्रेम गेलं निघून, पत्नीवर प्रेम आलं. स्त्री मावशे बोलून टाके. मग स्त्री भोगता ठावो आणि वृद्धापे लागे येऊ. मग पुरा हळूहळू स्त्रीचा भोग घेत असताना, संसाराचा विषयाचा आनंद घेत असताना कव्हा म्हातारपण येतं हे त्याला बी कळत नाही. आणि मग ती बाई त्याचं खाती पंचवीस वर्षे आणि तो पुरुष खातो त्या बाईचे पंचवीस वर्षे गेले, पन्नास वर्षे त्या दोघांचे वाया गेले. आणि मग स्त्री मावशे बोलून टाके. मग स्त्री भोगता ठावो वृद्धापे लागे तोच प्रेमभाव बालकाशी आणि बरं ठीक आहे, पन्नास वर्षे झाले, पंचावन्न झाले, साठ झाले, तरीही हा ते संसारावरच प्रेम करतो, परमेश्वरावर प्रेम करत नाही, परमेश्वरावर प्रेम करत नाही. तर तो प्रेमभाव मग वृद्धापे लागे येवो आणि तोच प्रेमभाव बाळकाशी आली म्हणजे मुलीच्या मुलावर प्रेम करतो, आ मुलाच्या मुलावर प्रेम करतो, आ बाळकाशी आणि आणि आंधळे व्याले जैसे तैसे बाळे परिवसे. आणि जसं काय एखाद्या आईला आंधळे लेकरू व्हावा आणि त्यानं घर सोडून कधी जाऊच नाही, त्याप्रमाणे हा घरीच मरतो कवर बी. आणि तैसे बाळे परिवसे आणि जीवे मरेपरीनं त्रासे विषयाची. जीवानं मरतो परंतु विषयाला त्रासत नाही. विषय आणि कसं त्याची गत होते मग, बेडूक सापाची या तोंडी जातसे सबुडबुडी परी ते मक्षिकेच्या या कोडी स्मरे ना काही. तर त्याला विषय म्हणजे बेडूक हा साप त्याला गिळून टाकतो, एकदम गिळत नाही, हळूहळू गिळतो, परंतु तो बेडूक जे आहे ना समोर आलेले किडे खाण्याचा प्रयत्न करतोच. तसा हा जो माणूस आहे ह्या माणसाला क्षणाक्षणानं काळ गिळतो आहे, क्षणाक्षणानं काळ गिळतो आहे. आपल्याला पन्नास साठ वर्षे काळानं गिळलेलं आहे, तरी आपल्याला अजून अक्कल येईन. आपण विषयाच विषय भोग बघण्याचा सोडीच न, विषयाच्या लांब होईच न. तर मग हे विषयाच्या लांब होणं विक्त सेवी लघवासी येत वाकाय मानस ध्यान योग परो नित्यम वैराग्यम संपासित अहंकारम बलम दर्पम कामम क्रोधम परिग्रह, ह्या सगळ्याचा परिग्रह केला पाहिजे. एकांतवास ठेवला पाहिजे. शेवटी आपल्याला साठ वर्ष झाले, सत्तर झाले, तर आपण घराच्याच का म्हणा किंवा आपलं शेत असतंय, शेताच्या शेतामध्ये मळा असतो आपला, त्या मळ्यामध्ये राहा आणि चिंतन करा देवाचं. पण नाही, घरीच मरतंय हा, नाही तसं नाही. शेतात राहा, शेतात मळ्यात राहा, मळ्यामध्ये आपलं सगळी सोय असती बऱ्याच लोकांची, पण ते तिथं मरतच नाहीत, घरीच मरतात आणि आणि गीता वाचत नाहीत, परमेश्वराचं चिंतन करत नाहीत. मायबाप हा मनुष्य देह मिळालेला आहे तर गोविंदा माधव याच देह, याच देहामध्ये तुम्हाला गीता वाचता येईल, याच देहामध्ये तुम्हाला तुमच्या जीवनाचं भलं काय आहे हे कळत, ते करून घेता येईल भलं. तर ह्याच जन्मामध्ये गीता वाचा, परमेश्वरावर प्रेम करा, गीतेवर प्रेम करा आणि आपलं भलं करून घ्या अशी विनंती करतो. आणि मायबाप आपलं हे गीता चॅनल आहे, Deval official आहे चॅनल आहे, तर ह्या चॅनलला फार लोक वा ऐकतात त्याचं, परंतु ऐकून देखील सबस्क्राईब करत नाहीत, लाईक करत नाहीत, शेअर करत नाहीत. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, शेअर करा आणि म्हणजे विनामूल्य पुण्य पदरात पाडून घ्या अशी मी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.